भाजपचे मंत्री अमित अ, शेलार इथं, Ashish Shelar इथं आलेले, तुम्ही देखील त्या ठिकाणी बोलत होते, काय नेमकं वाद झाला?
नाही नाही, विषय तो नव्हता. काल Ashish Shelar साहेबांना आमच्या पत्रकार बांधवांनी प्रश्न विचारला की मुंबईचा महापौर हा मराठी असेल का? त्यांनी सांगितलं की रविवारी हिंदी, हा कोणी असेल हिंदू असेल असं सांगितलं, पण त्यांना ठामपणे सांगता आलं नाही की मुंबईचा महापौर हा मराठी असेल. त्याच्यासाठी मी त्यांना म्हणलं की तुम्ही ठामपणे सांगा मुंबईचा महापौर हा मराठीच असेल आणि जे काही आपण नगरसेवक देणार आहात ते हा संदेश त्यांना मी दाखवला माझ्याकडचा.
त्यावर का बोलतो Ashish Shelar काय
हा त्या हात मिळवले गेले तरी ठामपणे सांगू शकले नाहीत की मुंबईचा महापौर हा मराठीच असेल.
मराठीच.
हा.
मागणी काय आपली?
आमची मागणी हेच आहे, मुंबईचा जो कोणी उमेदवार कोणताही पक्ष देत असेल तो फक्त मराठीच असला पाहिजे.
सर्व राजकारण्यांना फक्त एकच इशारा आहे आमचा, आजवर मराठी आणि मराठा जातीसाठी एकवटलेला आहे. जर तुम्ही काही कृत्य केलात अमराठी किंवा हिंदू नाटक करून जर अमराठी उमेदवार महापौर म्हणून दिलात तर संपूर्ण मराठा किंवा मराठी समाज हा रस्त्यावरती तुम्हाला rasta roko करून दाखवल्याशिवाय राहणार नाहीये.
आणि रविवारी आमची शिवाजी मंदिर शाहू सभागृह इथे सर्व संघटना
आणि सर्व संघटना सर्व संघटना मिळून एकत्र येऊन आम्ही आमचा राजकीय अजेंडा सुद्धा राबवू. जर मराठी उमेदवार कोणत्या
त्यांचा भाजपचं असं म्हणणं आहे की ठाकरेंना कुठेतरी खान महापौर बसवायचा आहे, त्यामुळे आम्ही हिंदू बसवतोय.
बघा कोणत्या ठाक कोणत्याही राजकीय पक्षाने मराठीचा ठेका घेतलेला नाहीये. यापुढे सर्वसामान्य मराठी माणूस रस्त्यावरती तुम्हाला मराठी भाषिकांसाठी लढताना दिसेल. गिरणी कामगार कोण होते? मराठीच आहेत ना. कामगार संघटनेमध्ये कोण आहेत? मराठी आहेत. हे सर्व रस्त्यावरती दिसतील. हे दोन हे जे तुम्हाला चौकामध्ये दिसतात स्मारक दिसते त्याच्यामध्ये शेतकरी आणि कामगार वर्ग आहे आणि तो कामगार आणि शेतकरी वर्ग हा रस्त्यावरती येईल आणि तेव्हा राजकारण्यांना समजेल की मराठी माणसाचं महत्त्व काय आहे ते. जर मराठा जातीसाठी एकवटून जर मुंबई बंद पडू पाडू शकतो तर मराठी म्हणून संपूर्ण समाज, आम्हाला कोणत्या जातीशी घेणं देणं नाहीये, कोणत्या पक्षाशी देणं घेणं नाहीये. सर्व पक्षामध्ये मराठी माणूस जर विभागलेला आहे तर तो मराठी म्हणून एकत्र करण्यासाठी आम्ही पुढाकार घेऊ.
हीच मागणी काँग्रेसकडे करणार आहात का?
सर्व राजकीय पक्षांमध्ये विभागलेला समाज, जर जर युपी बिहारमधून आलेला एक परप्रांतीय जर बोलत असेल की आम्ही चाळीस टक्के आहोत आणि आम्ही सत्तेमध्ये बदल घडवण्याच्या लायक आहोत आणि आमचा महापौर होईल करून असं जर बोलत असेल तर संपूर्ण मुंबईसह महाराष्ट्रामध्ये मराठी म्हणून, मराठी भाषिक म्हणून मराठा समाज तसंच इतर जातीय समाज आपली जात बाजूला ठेवून मराठी म्हणून एकवटेल आणि मराठी भाषिक म्हणूनच उमेदवार सर्वांनी द्यावेत यासाठी आम्ही पक्ष कोणताही असो आमचा उमेदवार मराठीच पाहिजे ही घोषणा करतोय.
सर्व राजकीय पक्ष. मराठीच असेल.
आजपर्यंत आम्ही मराठी मातीसाठी म्हणजे जातीसाठी लढलोय, तर आज आम्ही इथे सर्वांनी शपथ घेतली उपस्थित लोक होतो की आता ह्याच्या पुढे आम्ही नक्की सर्वजण आजपर्यंत जातीसाठी जे लढे झाले आता आम्ही मातीसाठी उतरू. आणि ज्या पद्धतीने वक्तव्य केली जात आहेत कुठे जाती धर्माची पंथाची राजकारण आणून आम्ही वारंवार सांगतो कुठेतरी मराठी मातीला, मराठी माणसाला, मराठी अस्मितेला कमी दाखवण्याचा जो काही प्रकार चालू आहे त्या संदर्भात आता आम्ही हे जे आले होते अं, मंत्री, त्यांच्या संदर्भात तो विषय मांडलेला आहे की त्यांनी हुतात
हे हुतात्मे झाले ते हिंदू म्हणून झाले नाही आहेत. हे मुंबई महाराष्ट्राला मिळाले पाहिजे, महाराष्ट्रात झाले पाहिजे. महाराष्ट्र तितका मिळावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा, महाराष्ट्र धर्मासाठी ते माहीत झालेले आहेत. हा आम्ही मानतो आणि मराठीसाठी पाहिजे.
हे नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.